राजमाता जिजाऊ यांच्या जयंती निमित्ताने सावली फाउंडेशनतर्फे गोरगरिबांना अन्नदान वाटप. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन सावली फाउंडेशनतर्फे आज एक हात मदतीचा आपुलकीचा, एक घास प्रेमाचा, अन्नदान करू माणुसकीने असा अनोखा उपक्रम कल्याण परिसरातील काही गरीब वस्तीमध्ये शोषित पीडित गरीब हातमजूर लोकांसाठी 1000 इडली, समोसा, गुलाबजाम वाटून करण्यात आला. सावली फाउंडेशनने आतापर्यंत अनेक उपक्रम केले असून इथून पुढे सुद्धा करत राहू असा मानस आणि विश्वास सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव यांनी व्यक्त केलाय. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन कोळसेवाडी पोलीस ठाणे प्रशासन PI Naik यांच्या हस्ते होऊन गोरगरिबांना अन्नदानाचे वाटप करण्याचा शुभारंभ करण्यात आला. आजच्या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. शिवसेना माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी उपस्थित राहून मनोगतपूर्ण भाषणात सावली फाउंडेशनचे कौतुक केले.
कुटुंबाची आहे, त्या परिवाराची. फाउंडेशन नावाला खूप आहेत, अनेक आहेत, पण ते काही फाउंडेशन असे आहेत फक्त नावाला आहेत. खऱ्या अर्थाने समाजकार्यासाठी, लोकांना नेहमी सहकार्यासाठी सायली फाउंडेशन या ठिकाणी तात्पर्य असं दिसून आलं आहे. मी जयवंत जाधवला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून सुद्धा सक्रिय राहील असं या ठिकाणी नमूद करतो. असंच आपलं कार्य वर्षानुवर्ष मोठ्या उत्साहात राबवत राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.
सोबतच शिवसेनेचे संपर्क प्रमुख निरीक्षक कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र प्रशांत काळे, माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे, KDMC अधिकारी भाऊसाहेब वाघमारे, जयश्री परदेशी, पद्मिनी, पल्लवी यादव, प्रकाश यादव, जीवन परदेशी, जान्हवी जाधव, नितीन घोक्षे, किशोर खरात, दीपक जाधव, विकी भोईर, प्रवीण जगताप, रवींद्र रत्नपारखी, प्रशांत चव्हाण, जितू गुरव, धनंजय कुमुदकर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून वाशिंदचे जयवंत भडांगे यांनी उपस्थिती दर्शवली. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.